ऐकूनच घेणे.
भाऊ बहिणीचं नातं, तर भाऊबीज आहे, तर त्या भाऊबीजेला आता सुरुवात करतोय. तर.
वेळचा विशेष सामन्याची
तेव्हा आनंद उत्सुक होते. तर आपले जर व्हिडिओ चालत राहिले, आपल्याला सबस्क्रायबर वाढले तर आपण घेऊ असं त्याला बोललो. आणि मो तर माझी आता ओवाळणी केली बहिणीने आणि आमचे एकमेकांचे जे गोड जे आहे ते ते भरवते.
घे बाय.
तर त्या बहिणीला माझ्या बांगड्या दिली, माझ्या मुलीला दिले आणि मी पाया पडून झालो.
वरती बाबल्याने ठेवलं तिथं.
पाया पडून झालो तसेच आम्ही पटापट पटापटा साडी वगैरे दिली, भेटवस्तू दिली. भेटवस्तू देऊन फोटो वगैरे काढण्याचा कार्यक्रम एकदम मस्त झाला. पैसे वगैरे ठेवले आरतीमध्ये. पैसे ठेवून झाल्यावर बहीण पण एकदम हौस खुशी झाली आणि माझा काकाचा मुलगा आशिष हा पण बसला, माझ्यासोबत आलेला होता तेव्हा तो पण बसला आरतीला. त्याची पण ओवाळणी वगैरे झाली आणि ओवाळणी होऊन त्यांनी पण पटापटा आवरून घेतलं आणि आम्ही फोटो वगैरे काढून पटापटा दुसऱ्या ठिकाणी जायचा होता. हे माझ्या गावातली आत्या माझी, म्हणजे वडील माझे गेले पण माझ्या आत्या वगैरे माझ्या राखी पहिलेपासून बा माझ्या वडिलांची बांधतात. मग मी त्यांची भाऊबीजनी पर प परिपूर्ण प्रत्येक वेळी करून घेते. आणि माझ्या आत्याने ओवाळणी वगैरे केली आणि पटापट ओवाळणी करून झाल्यावर आणि आम्ही पण माझा मुलगा आणि मुलगी माझ्यासोबत आहे, मुलगाच आहे इथं, मुलगी नाही, मुलगा आहे.
इकडे आत्या
आणि आम्ही मुलग्याची पण ओवाळणी करतोय आत्या, कारण त्यांना हौस वाटते. माझा छोटा मुलगा एकच म्हणा बऱ्याच वर्षातून झालेला आहे छोटा मुलगा आणि हा मुलगा हौसे मोसे जे आहे ते त्यांना सर्वांना आवडते, त्याची मजा करतात ते.
तो नाही काय
आणि माझ्या आत्या आता माझ्या आत्या माझे <coughs> ओवाळणी करून झाली माझ्या मुलाची वगैरे आणि मी आरतीत पैसे ठेवून आत्याच्या पटापट पाया पडलो पाया पडलो आणि आत्याचा मुलगा एकदम पूजा करतोय मस्तपैकी मनसोक्त.
मला पिशवी आण, मला पिशवी आण.
आणि मी तिथून आता निघणं, आत्याला काय साडी आणली ती भेटवस्तू देणार आणि तिथून सरळ निघणार ते म्हणजे पनवेल या ठिकाणी.
ती ती मी आता बोलू, मला संध्याकाळ बोलू याला दोन महिने.
तर पनवेल या ठिकाणी जायच्या अगोदर पटापट काय इथे आम्ही कोणी जेवण वगैरे केलं नाही, पटापट निघायचा मार्ग बघितला, कारण आम्हाला जायचं होतं पनवेल, कलंबोली अशा ठिकाणी, पनवेल बरेचसे लांब दोन तीन ठिकाणी जायचं होतं, तेवढ्यात निघलो. आणि आता आम्ही आम्ही आलो मावशीच्या घरी, त्याच्या त्याच्या मावशीच्या घरी आलो. त्याची बहीण अनोखी, ही मावशीची मुलगी, त्याला ओवाळणी करते आणि त्याचा अनोखीचा भाऊ कॅशो वाजवते.
म्युझिक बँजोचं आणि बँजो तो बँजोची सवय आहे, तो बँजो वाजवते.
हा बस तिथं पा मांडी मोर, मी सांगेन तेव्हा तू.
हर्षला पण ड्रम वाजवायचे आहे, तरी पण तो उठण्याची तयारी करते, पण ओवाळणी होती, ओवाळणी करते आणि ओवाळणी त्यांची चालू आहे. ओवाळणी झाली आणि तेवढ्यात आम्ही ओवाळणी कर झाल्यावर तो पाया पडते आणि त्याला सांगतोय मी, त्याला शिकवून देतोय पैसे वगैरे टाकायचे पाया पडायचं.
दीदीचे पाया पड. पाया पडलास? हे बघ, हे घे दीदीचे आरतीन ठेव
तेवढ्यात तो आता पैसे देतोय दीदीच्या त्याच्या ओवाळणी. तो बघतो लगेच ड्रमचा टीक स्टिक आहे तो घेऊन घेऊन जाते वाजवासाठी.
आणि दीदीला याच्यातून ये ड्रेस देस,
पण आम्हाला जायचं होतं कलंबोली या ठिकाणी, पनवेल या ठिकाणी.
हातान देस नीट.
तर त्याला बोललो आता सध्या राहू दे.
मग इकडे बघ,
कपडे वगैरे दिले, गिफ्ट जे आलेला ड्रेस तो दिला आणि आम्ही तिथून आता ते झाल्यावर फोटो वगैरे काढून झाल्यावर आम्ही इथून जाण्याची तयारी बघतो पटकन आणि निघतो आणि सरळ आम्ही तेवढ्यात कलंबोलीला आता आम्ही पोचलो आणि
हर्षाचे आणि इकडे बघ पूर्ण तिकडून घे.
येत आहे येत आहे.
कलंबोलीला पोचलो.
थांब
ही आहे माझ्या भावाची, जो माझ्यासोबत आशिष होता त्याची बायको, माझा भाऊ काकाचा मुलगा त्याची बायको मला ओवाळणी करते आणि ओवाळणी आम्ही दरवर्षी करतो भाऊ बहिणीचा नाता म्हणून.
तू थोडी
माझ्या भावाची बायको आहे, पण मी ओवाळणी नेहमी करतो. आणि हे ओवाळणी झाल्यावर माझी इथं दोघ त्यांचा मुलगा, माझी मुलगी असे सर्वांची ओवाळणी होतील इथे. बघा माझी ओवाळणी एकदम चांगल्या पद्धतीत ओवाळणी करते. माझी ओवाळणी आता झाल्यावर लगेच मग त्या तिचा माझ्या भावाचा मोठा मुलगा म्हणजे उत्कर्ष, त्याची ओवाळणी होईल. हे बघा माझी ओवाळणी झाली.
थोडंसं
गोड बीड द्यायचं हे झालं सर्व खाऊन. ओवाळणी झाल्यावर पैसे वगैरे ठेवून आणि लगेच साडी वगैरे देऊन तिने पण मला एक मस्तपैकी मी तिला साडी दिली या माझ्या भावाच्या बायकोला आणि मला तिने मस्त एक शर्ट आणला, शर्ट तो तिने गिफ्ट केला.
फोटो नाही काढत, व्हिडिओ काढतोय.
बघा असं तुम्ही पण भाऊबीज करता. हा उत्कर्ष त्यांचा मा भावाचा माझ्या काकाच्या मुलाचा हा मोठा मुलगा उत्कर्ष, माझी पूर्वा मोठी मुलगी हिला सोबत घेतलेली आहे, तर तीही ती ओवाळणी करते त्याची. त्यांची ओवाळणी झाली. तो काही व्हिडिओ काढायला सांगत नव्हता, पण केली त्याची व्हिडिओ.
आशीर्वाद तरी दे दा बाबा, आशीर्वाद दे, बहिणीचे पाया पडले.
मोठी मुलगी पण माझ्या घरातली मला सपोर्ट नाही करत, पण मी व्हिडिओ चालूच ठेवते थोडी थोडी. आणि हा आला गुड्डू, हा बघा आता तो बिंदासमध्ये राहते. पहिला घाबरत होता, याकडे लाजत होता. ही छोटी मुलगी तिथे कलंबोलीला अगोदर काका भावाच्या मुलाच्या सोबत गेली होती कलंबोलीला, तर ते त्यांच्यामुळं तिची ओवाळणी करून घेतली त्याच्याकडून, तिच्याकडून त्याची गुड्डूची.
थोडासा घे मला, थोडासाच घ्यायचा घे, थोडासा घ्यायचा घे. अरे त्याला नाही आवडत.
गुड्डू म्हणजे माझा छोटा माझा मुलगा हर्ष, हिचा भाऊ सक्का आहे तो.
मी वगैरे बघितला.
हे दीदीचे पाय पड.
आणि माझ्या काकाच्या मुलाच्या इथं माझा बसलेला काका ते आहे खुर्चीमध्ये.
हे दीदीला पैसे दे.
आणि का ही माझ्या काकाच्या मुलाची मुलगी आता येईल ओवाळणी करण्यासाठी.
दे दीदीला पैसे.
ते माझ्या मुल छोटी मुलगीने ओवाळणी करून झाले, तिचे पैसे वगैरे दिले तिला ओवाळणी, पैसे पाय पण पडला.
दीदीचा ड्रेस कुठे आहे? थांब. ए,
आणि हे बघा किती मस्तीखोर आहे तो हर्षा, मस्तीखोर आहे. ही छोटी मुलगी माझी आरोही.
दीदीला या अशिरा
आणि आरोहीला गिफ्ट आणलेला ड्रेस ते पण द्यायला सांगितलं, तो पण त्यांनी दिला.
आता दाखवा, आता दाखवा आता.
हे बघा, हा माझा काका बसलेला आहे तो खुर्चीमध्ये.
इथं बघ, इथं बघ. हे दीदीचा यो आण.
फोटो काढतो.
आणि उत्कर्षला पण ओवाळणी तिने केली.
मला नको, मला ना आता कुठे पण नाही.
या दोघींना पण, पूर्वाला आणि
मग
उत्कर्षने दोघींना पण असे ड्रेस दिलेले आहेत, पूर्वाला आणि आरोहीला, भाऊबीज म्हणून गिफ्ट. आणि ही आता माझ्या भावाची मुलगी मोठी सोजला. सोजला ही आता त्याचे लय लाड करते, हर्षे गुड्डूचे लय लाड करते ती, त्याला लय गोड वाटते ती. तो बघा किती बघा असे त्यांची एकदम मस्ती पण.
खायत नाही तो, गोड नाही आवडत.
आमच्या घरामध्ये सगळं मान सन्मानाचा मोठा आहे त्याला मान सन्मान देतात आणि आम्ही पण जसं नातं आपुलकीचं आहे तेवढं जपून राहतो. कसा वाटला? जर आवडला तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा नक्की. टाटा, बाय बाय. व्हिडिओला नक्की लाईक करा.